तिथे मामा आहेत, आता दुसऱ्या साईडने जायला हवं.
सातशे पन्नास वाला वाटेल ते नको.
नमस्कार भावकी, मी दादूस. आपल्या आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे, तर या पावसाळ्यातून मित्रांसोबत एक पिकनिक तर झालीच पाहिजे. तर आज आपण जाणार आहोत कामावरच्या काही भावांसोबत. मस्तपैकी आम्ही पिकनिक एक फार्म हाऊसला प्लॅन केली. आपण जाणार बदलापूरला, साईकृपा फार्म हाऊसला. तर आता वाजले सकाळचे सात वाजलेत. तर आता आपल्याला फटाफट तयार व्हायचं आहे आणि कामावर जायचं आहे. कामावरून आपण तीन वाजता सुटू, तीन साडेतीन वाजेपर्यंत सुटू, त्यांना भेटू. आपण काही सामान घेणार आहे थोडं खायला पियाला बाहेरून, आणि ते घेऊन मग आपण मित्रांसोबत पुढे ट्रिप आपली कंटिन्यू करू. तर नमस्कार भावकी, आता आपलं काम संपलेलं आहे, आपण आपला प्रवास सुरू करतोय. तर सध्या आपल्यासोबत आहे यश आणि प्रसाद पुढच्या बाईकवर, आणि गेटजवळ आपल्यासाठी थांबलेले आहेत रजनीश आणि सर्वेश. तर आपले तीन बाईक एकत्र जाणार आहे इथून, आणि आपले काही मेंबर्स आहेत ते जाणार आहेत ट्रेननी. काही जणांनी मस्त सुट्टी टाकून ट्रिप प्लॅन केला आहे, आणि काही जण आपण जे आहे ते बाईकने जात आहेत, ते सगळे कामावरून जाणार आहेत. तर आपले काही मेंबर्स आपले पुढे मिळणार आहेत, सगळे एन्जॉय करूया, मस्त मजा करूया. आता आपल्याला इथून मॅपनी आपण चेक केलं तर मॅ आपल्याला इथून मॅपमध्ये दोन तास दाखवत आहे. मला वाटत नाही पण दोन तासात आपण पोचवू, कारण पवईला आणि पुढे आपल्याला खूप ट्रॅफिक पण मिळू शकतं. तर चला आता कुठे वेळ न घालवता फटाफट आपण लोकेशनवर पोचूया. तर मध्येच पाऊस पडल्यामुळे थोडं मोबाईल भिजल्यामुळे आपला मध्ये शूटिंग थांबावी लागलेली. आता आपण परत स्टार्ट केलं आहे, त्याला मोबाईल एक आपण नवीन मोबाईल कवर घेतला आहे, तर त्याच्यामधून आपण आता शूट करतोय. तर आता क्वालिटी कशी येणार आहे ती माहीत नाही मला, तर बघूया आता पुढेपर्यंत कसा प्रवास होतोय, ते काय क्वालिटी आहे ते आता नंतर कुठेतरी थांबूनच बघू. तर तर आता तेवढा वेळ नाही आपल्याला सगळं चेक करायला. तर असाच आपण आता थोडा प्रवास सुरू करू, काय असेल ते नंतर परत त्याच्यामध्ये सुधार करू पोचून. आता ऑलरेडी दोन बाईक होते आपल्यासोबत, ते मी आपला मोबाईल लावेपर्यंत पुढे गेलेत. तर पुढे त्यांना आधी आपल्याला गाठलं पाहिजे, नाही तर ते खूप पुढे निघून जातील, आपल्याला एकटं जावं लागेल.
हे आता समोर आता म- तुम्हाला माहित नाही दिसतंय की नाही, सगळीकडे धुकं आहेत ती. पण आता प- धुकं नसल्या पूर्ण ग्रीनरी दिसते ती समोर. आणि आजूबाजूला आपल्या इथे खाडी आहे. इथे आता मी फास्ट होतो थोडा, तर आपल्या पुढे माणसं गेले त्यांना पिकअप करायचं आहे. सॉरी पिकअप नाही, त्यांना गाठायचं आहे आपल्याला. मगाशी खड्ड्यात थोडं आपटली गाडी, त्याच्यामुळे आता थो- हळूहळू हवा गेली त्याची. तर आता समोर आहे पंक, माझ्याकडे आहे पंक्चर किट. आता सगळं काढण्यापेक्षा इथे लगेच भरून पुढे निघूया. तर भाऊकी, आता आपल्यासोबत जे दोन बायकर्स होते ते मित्र माझ्यासाठी थांबलेले. आपली गाडी पंक्चर झाली, खूप पाठी राहिलेलो आपण. आता माझ्यासाठी थांबलेले, आता त्यांना आपण आपण भेटलोय त्यांना. तर पुढे जाऊया, तसंच आता कंटिन्यू करूया जर्नी. तिथे मामा आहेत, आता दुसऱ्या साईडने जायला हवं. ते पोलीस होते तिथे, ते हाय हाय करत होते आपल्याला. तर ते शूट झालं की नाही ते पण नाही माहित, कायच कळत नाही याच्यामध्ये. कसं काय शूट करा, ब्लॉग बनवायचा आता, थोडं तरी काहीतरी दिसलं पाहिजे. तर पहिलाच मोठा ब्लॉग आहे, तर आता बघूया आता पुढे जाऊन कुठे आता थांबून ते आता मला वाटतं डायरेक्ट पोहोचू आपण फार्म हाऊसला. तर तिथे पोहोचूनच सगळे व्हिडिओ आपल्याला चेक करता येईल. मध्ये थोडा मोबाईल भिजल्यामुळे आपलं आता ते कॉड आणि आपण जी घेतलेली माईकसाठी तिथं वर्किंग नाही करत. आता चार्जिंग पण होणार आहे की नाही माहीत नाही. मग आता इथे एका साईडला थांबून थोडं बोललो, काहीतरी बोलूया. <laughs> एवढं शांत बसलेलो. आता इथं मार्केट पण आहे. तर आता आपलं भावेश आणि जे आहेत दुसरे पार्टनर्स आहेत ते थोडं सामान आणि चिकन आणि घेत आहेत तिथे बनवायला. तर आता थोडं आता असंच जावं लागेल, असेच ब्लॉग बनवावे लागतील, थोडं असंच काम करावं लागेल. बघूया आता कसं होतंय पुढे. विनीत भाऊ आपल्या इथे ड्रोन रेडी करतायत. आपल्याला एक ड्रोनचा शॉट मिळू शकतो.
तर इथे आता आपलं चिकन बनणार आहे मस्त तंदुरी स्पेशल, भावेश भाई तंदुरी, भावेश भाईची स्पेशल तंदुरी आहे आपल्याला. तो हे पूर्ण फ्राय करून ह्याची आपण चटणी बनवणार आहोत, टमाटर की चटणी ब्रो. इथे आता आपलं मॅरिनेशन एक तास कंप्लीट झालेलं आहे आणि आता आपण इथे आणि एका साईडला चिकन फ्राय होत आहे,
तंदूर होतंय ते.
तंदुरी, सॉरी सॉरी ब्रो, तंदुरी होते, तंदुरी. हो हो, आजा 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 आजा. मस्त आता चिकन आपलं आलेलं आहे, एकदम फ्राय फ्राय, मज्जा येते खायला, मज्जा. हा हा हा, एकदम स्पायसी. हा हा, हे असे पीस घ्यायचे गरम गरम. ते टॅमॅटो आपण भाजलेले आहे, त्याची चटणी आहे सगळे मिक्सरला लावून आणलंय. हा हा, मजा आली भाई, मजा एकदम सुपर आहे, सुपर. तर कुत्रे पण थोडे आशाने बघतायत, पण उरलेलं त्यांना मिळणार आहे.
एक नंबर.
कसं आलंय
कडक.
बाय? एक नंबर झालं, एक नंबर, मजा येते, मजा. तर नमस्कार भाऊकी, तर आपला आजचा प्रवास परतीचा सुरू होतोय. आपल्यासोबत होतोय यश, भावेशदा, आपला दर्शनदा आणि आकाश दादा. तर आपलं मगाशी आपल्यासोबत जे ड्रोन उडवत होते तो आपला पुढे गेलेला आहे, त्याला जरा कुठे राहतो तो, विरारला, तो विरारला राहतो म्हणून लवकर गेलाय. तर करूया आपला आजचा प्रवास सुरू थोड्या वेळाने. आता खूप पाऊस होतोय म्हणून आता असं मी हा जुगाड केलेला आहे. आपला जो मोबाईल कव्हर असतो चाळीस तीस चाळीस रुपयाला मिळतो हा. तर आपण हा हा लावलेला आहे आणि ही माझी वायर आहे, इथे आतमध्ये हेडफोन लावलाय मी, तर दिसणार नाही. ही जी वायर दिसते का वायर, तर ह्याच्यातून टाकून आपण ह्याच्यात टाकले, आपलं मोबाईलला कनेक्ट केलंय, ते फोल्ड करून ठेवलं जेणेकरून पाणी आतमध्ये जाणार नाही.
हम्म.
काल माझं हे ओपन होतं म्हणून ते थोडं थोडं पाणी गेल्यामुळे ना स्लॉट खराब झालेला, तर रात्री सुकवून आपण तो परत चालू झालाय तो कसा बसा. भाई हाच तो पाऊस होता ज्याच्यासाठी आम्ही काल बोलवतो पाऊस पडत नाही, पाऊस पडत नाही, आणि आज पडतोय घरी जाताना. कारण जेव्हा मजा करायची होती तेव्हा पडला नाही भाई.
असा पाऊस आणि हिरवागार निसर्ग हवा, जन्नत आहे जन्नत. आणि आजचे मेन जे आपले कॅमेरामॅन होते ते आहेत आपले गुगल बाबा. गुगल बाबामुळे आपला चांगला व्हिडिओ शूट झाला आहे. फक्त त्यांना सांगायचं की बाबा कॅमेरा चालू कर, व्हिडिओ शूट कर, ते वाय चालू होतात. आणि त्यांच्यामुळे आपण चालवता चालवता व्हिडिओ शूट करतोय. मला कुठे थांबावं नाही लागलं किंवा काय झालं किंवा व्हिडिओ थांबवायचं आहे, परत चालू करायचं आहे, बंद करायचं, सगळं तेच करतायत. जर पुढे जाऊन आपण भांडूपला थांबू, मी मित्राला ड्रॉप करू आणि मग आपण आपल्या घरी जाऊ. सो फायनली आपण आता भांडूप स्टेशनला पोचलो आहे. तिथे आपण आपल्या मित्राला ड्रॉप करूया आणि आपला रस्ता गाठूया घरचा. तर आता आपल्याला आलेल्या खूप झोप.
साडेचारला निघालो, साडेसहाला पोहोचलो.
दोन तास प्रॉपर दोन तास. काल ना त्या चिकन विकन घेण्यामध्येच वेळ गेला आपला. आहे नाही काय दोन तास.
तिकीट चांगलं आहे.
हा
तिकीट चांगलं आहे.
देखील कपडे धुवले, ते राहील ना इथे, आहे इथे आता राहू दे इथे असंच, इथल्या इथे तर जायचं आता.
चला, चल.
हा चल बाय.
बंद केला.
नाही चालू आहे भाई, सगळं दिसतंय. <laughs> तू दिसणार भाई एंडिंगला, तूच दिसणार आहे. <laughs> मित्राला सोडलंय, आता आपण जाऊ आपल्या घरी. हा हा आता हा पण ब्लॉग कधी येतो माहित नाही भाई. सो आजचा आपला प्रवास इथेच थांबतोय. आपण घरी पोचतोय. लवकरच भेटू एक नवीन जर्नीमध्ये, नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये, किंवा मोठाही असू शकतो. त्याच्यात आपलं ट्रिपवर डिपेंड आहे, आपण कुठे जातोय, काय करतोय. आपण फायनली आपल्या घरी पोचतोय. मी ते ब्लॉग थांबवतोय. आपण आपल्या घरी पोचलो आहे. इथे आपण आपला ब्लॉग थांबवूया.